संविधानिक नैतिकता हा विषय अतिशय महत्त्वाचा यासाठी, कारण संविधानाशी संबंधित कुठलंही उत्तर लिहिताना या संविधानिक नैतिकतेबद्दल आपण लिहिणं जरुरी असतं, कारण त्यातल्या त्यात आपला राज्यशास्त्र हा पॉलिटिकल हा आपला ऑप्शनल विषय असल्यामुळे तर आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. पण जी एसला सुद्धा हा प्रश्न म्हणजे सामान्य अध्ययनच्या वेळेस पण हा प्रश्न लिहिणं महत्त्वाचं आहे. आजची हेडिंग हे आपण नवीन पानावर तुम्ही लिहिलं तरी चालेल, जेणेकरून याच्या संदर्भात जर तुम्हाला कधी कुठे काही आर्टिकल वगैरे पेपरमध्ये वाचनात आलं किंवा संविधानिक नैतिकतेबद्दल समजा कोणी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत किंवा राष्ट्रपती आहेत, पंतप्रधान आहेत किंवा राज्यपाल आहेत, अशा घटनात्मक पदांवरचे माणस व्यक्ती जे आहेत ते जर का काही बोलले तर त्याचं जे काही आर्टिकल किंवा ते जे काही कात्रण आहे ते तुम्ही असं काढून इथे ठेवू शकता. त्यामुळे नवीन पेजवर सुरू करा. घटनात्मक किंवा संविधानिक नैतिकता, इंग्लिशमध्ये कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी. किंवा आता तुम्हाला इथे ही संकल्पना कळली, मग आपण समजा इथिक्सच्या प्रश्नांची उत्तरं देताना तिथे पण या संज्ञेचा आपण वापर करू शकतो, तिथेही याचं कनेक्शन अर्थातच आहे, बरोबर? की एक सिव्हिल सर्वंट म्हणून, एक नागरी सेवक म्हणून संविधानिक नैतिकता तुम्ही कशी जपताल, संविधानाला तुम्ही तुमचं काम करत असताना संविधानाला तुमचं सर्वोच्च म्हणजे काय म्हणता येईल, त्याला तुम्ही सर्वोच्च स्थान किंवा त्या मूल्यांना तुम्ही कसं काय सगळ्यात जास्त त्याला सर्वोच्च स्थानी ठेवून काम करू शकताल. तर अशा अर्थाचा इथिक्ससाठी सुद्धा, इथिक्सच्या केस स्टडीसाठी मध्ये सुद्धा हा एक महत्त्वाचा विषय अर्थातच आहे. मला असं वाटतं युपीएससीच्या इथिक्समध्ये या संदर्भातला काही एक प्रश्न येऊन गेलेला आहे यापूर्वी. ठीक आहे, आता आपण इथे बघूया भारतीय कथनाच्या संदर्भात, भारतीय कथनाच्या संदर्भात संविधानिक नैतिकता ही संकल्पना, भारतीय कथनांच्या संदर्भात संविधानिक नैतिकता ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी चार नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना समितीत केलेल्या घटना समितीत केलेल्या भाषणानंतर येते. याचा उगम कुठून होतो भारतात, ही चर्चा कुठून सुरू झाली, तर हा मुद्दा किंवा ही संज्ञा, ही संकल्पना घटना समितीतल्या एका भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली आणि मग तिथून हा मुद्दा पुढे सुरू झाला. घटना समितीत दिलेल्या भाषणानंतर येते. पुढे लिहा, या भाषणाचा संदर्भ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण कशाच्या संदर्भात करत होते घटना समितीमध्ये, या भाषणाचा संदर्भ म्हणजे त्यांच्या भाषणाचा काय संदर्भ आहे, या भाषणाचा संदर्भ डॉक्टर आंबेडकरांनुसार भविष्यातील भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनुसार भविष्यातील भारतात असंविधानिक पद्धती असंविधानिक पद्धती जसे की असहकार असहकार कॉमा नागरी कायदेभंग नागरी कायदेभंग यासाठी जागाच नसेल. यासाठी जागाच नसेल. त्यांनी असेही सावध केले की त्यांनी असेही सावध केले की एकदा ब्रिटिशांनी भारत सोडल्यावर एकदा ब्रिटिशांनी भारत सोडल्यावर आपणास आपणास आपल्या अपयशासाठी आपल्या अपयशासाठी दोष देण्यासाठी किंवा आपल्या अपयशाचे दोष देण्यासाठी आपल्या अपयशाचा दोष देण्यासाठी दुसरे कोणीही नसेल, फक्त आपणच असू. दुसरे कोणीही नसेल, फक्त आपणच असू. पुढे ते असेही म्हणतात की ते असेही म्हणतात की संविधानास फक्त एक संविधानास फक्त एक नाम म्हणून न बघता, नाम असतं ना इंग्लिशमध्ये ज्याला नाऊन म्हणतात, नाम, सर्वनाम, क्रिया, क्रियापद, क्रियाविशेषण, ते ते नाम. संविधानास फक्त एक नाम म्हणून न बघता त्याकडे क्रियापद म्हणून बघितले पाहिजे. त्याकडे क्रियापद म्हणजे जो क्रिया करतो तो क्रियापद किंवा क्रिया करवून घेणारा असा तो क्रियापद म्हणून बघितले पाहिजे. फुल स्टॉप. पुढे म्हणजेच म्हणजेच संविधान तेव्हाच जगू शकेल जेव्हा संविधान तेव्हाच जगू शकेल जेव्हा लोक लोक संविधानिक नैतिकतेचे पालन करतील. जेव्हा लोक संविधानिक नैतिकतेचे पालन करतील. ठीक आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सगळे विचार. आता आपण हे समजून घेऊया काय आहे संविधानिक नैतिकता. दुसरं वाक्य बघा, आंबेडकरांनुसार भविष्यातील भारतात असंवैधानिक पद्धती जसे की असहकार, नागरी कायदेभंग यासाठी जागाच नसेल. बरोबर. संविधान म्हणजे काय? एक असं दस्तऐवज ज्याच्या ज्याच्यामध्ये काही नियमांचा, काही कायद्यांचा समावेश असतो आणि मग त्या कायद्याचं पालन लोक करत असतात. या कायद्यांची निर्मिती कोणी केलेली असते? तर त्या कायदे या कायद्यांची निर्मिती लोकांनीच केलेली असते आपल्यासाठी. बरोबर. आपल्याला लोकशाहीची व्याख्या माहिती की लोकांनी लोकांसाठी चालवलेली ती एक व्यवस्था असते. तसंच संविधानाची निर्मिती कोणी केलेली आहे? आपण भारतीय राज्यघटनेच्या प्रस्ताविकात काय म्हणतो? आम्ही भारताचे लोक. म्हणजे ही जी राज्यघटना आहे ही राज्यघटना भारतीय राज्यघटना किंवा संविधान नावाचं हे जे दस्तऐवज आहे, हे जे पुस्तक आहे, हे कोणी कोणाला अर्पण केलेलं आहे? तर भारतीय, आम्ही भारताचे लोक आम्हालाच हे अर्पण करतो आहोत. म्हणजे आपण स्वतःच स्वतःसाठी काही नियम घालून घेतलेले आहेत, त्या नियमांचं पुस्तक म्हणजे संविधान आहे. मग आपण स्वतःच स्वतःसाठी निर्माण केलेले नियम किंवा कायदे तोडू का? तर अर्थातच नाही. तसं जर आपण केलं तर त्या कायद्यांचं काही पावित्र्य किंवा त्याची काही नैतिकता राहील का? नाही. हे खरं आहे की ब्रिटिशांनी जेव्हा काही कायदे केले होते ते कायदे आपण मोडले. ते कायदे मोडण्यासाठी काय केलं आपण? असहकार केला. असहकार म्हणजे ब्रिटिशांनी केलेल्या कायद्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आम्ही ब्रिटिशांना सहकार्य करणार नाही, आम्ही मिठाचा कर भरणार नाही, असं म्हणून आपण असहकाराची चळवळ देशात सुरू झाली. त्याच्यानंतर नागरी कायदेभंग, आपण कायद्याचा भंग करणं सुरू केलं.
ते मिठाच्या चळवळी कायदेभंगाअंतर्गत येतं. आपण मिठा मिठावरचा कर देणं बंद केला आणि कायद्याचा भंग केला. त्याआधी आपण ब्रिटिश शासनाचे जे काही वेगवेगळ्या कायदेशीर ज्या गोष्टी होत्या त्या कायद्याला सहकार करायला नकार दिला. म्हणजे जे कायदे कानून ब्रिटिशांनी आपल्यासाठी निर्माण केले होते आपण त्याचं पालन केलं नाही, कारण की ब्रिटिश हे परकीय शासक होते. मात्र ब्रिटिश गेल्यानंतर जी भारतीय राज्यघटना निर्माण झाली ती आपल्याच लोकांनी, आपल्याच लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी निर्माण केलेली आहे. त्यामुळे तिचं पालन आपण करणं, तिची नैतिकता आपण पाळणं बंधनकारक आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगता आहेत. ते आपल्याला असे म्हणतात की ही राज्यघटना आपण आपल्यासाठी निर्माण केली आणि मग याच्या आधारे जर आपला देश चालला नाही आणि देशात परत अव्यवस्था निर्माण झाली, देशात परत अन्यायाचं साम्राज्य झालं, तर आपल्याला ब्रिटिशांनाही दोष देऊन उपयोग नाही, कारण आफ्टर ऑल ही राज्यघटना चालवणार आपण आहोत. त्यामुळे आपल्या अपयशासाठी आपल्याला कोणाला दोष देता येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने संविधानिक नैतिकतेचं पालन करणं, प्रत्येकाने कायदे कानून नियम जे काही सरकार आपल्याला सांगेल त्याचं पालन करणं गरजेचं आहे. आता आणि त्यांनी हे पण सांगितलं की त्याला त्याच्याकडे तुम्ही फक्त एक नाम म्हणून नका बघू, तर आपल्या जगण्यावर खूप जास्त परिणाम हा या संविधानाचा, संविधानात संविधानाद्वारे निर्माण झालेल्या कायद्यांचा असतो. त्याच्यामुळे ते काही फक्त एक नाम नाहीये, तर ती एक जी एक ती एक क्रिया आहे जी सतत सुरू असते, असं त्यांना म्हणायचं होतं. पुढे लिहा, डॉक्टर आंबेडकरांची संविधानिक नैतिकतेची संकल्पना. आता आंबेडकरांनी ही संकल्पना कुठे शिकलेली आहे, तर आंबेडकरांची संविधानिक नैतिकतेची संकल्पना जॉर्ज ग्रेट यांच्यापासून आलेली आहे. जॉर्ज ग्रेट जॉर्ज ग्रेट यांच्यापासून आली आहे. जॉर्ज ग्रेट यांच्याच शब्दात संविधानिक नैतिकतेद्वारे संविधानिक नैतिकतेद्वारे आपला अर्थ असा आहे की संविधानिक नैतिकतेद्वारे आपला अर्थ असा आहे की किंवा जॉर्ज ग्रेट यांना म्हणायचं काय आहे, संविधानिक नैतिकतेद्वारे आपल्याला असं म्हणायचं आहे की संविधानाच्या संविधानाच्या निर्मितीप्रती संविधानाच्या निर्मितीप्रती सर्वोच्च श्रद्धा संविधानिक नैतिकतेचं पालन करायचं म्हणजे काय करायचं, तर संविधानाची जी निर्मिती आहे त्याच्याबद्दल आपण श्रद्धा बाळगायची की त्याची जी निर्मिती झालेली आहे ती आपल्या चांगल्यासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी झालेली आहे, अशी त्याच्या निर्मितीबद्दल आपण चांगली श्रद्धा बाळगायची असं त्यांना म्हणायचं आहे. ठीक आहे. सर्वोच्च श्रद्धा इन्व्हर्टेड ब्रॅकेटमध्ये लिहा, ब्रॅकेट क्लोज, नवीन वाक्य म्हणजे संविधानिक नैतिकता ही म्हणजे संविधानिक नैतिकता ही संविधानात उल्लेखलेले किंवा संविधानात उल्लेखित संविधानात उल्लेखित स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता यासारखे भरीव मूल्ये समजण्याची गल्लत करू नये. म्हणजे संविधानिक नैतिकता ही संविधानात उल्लेखित स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता यांसारखे भरीव मूल्य समजण्याची गल्लत करू नये. फुल स्टॉप पुढे लिहा. ही ही लोकांच्या ही लोकांच्या आणि उच्चपदस्थांच्या ही लोकांच्या आणि उच्चपदस्थांच्या बाजूंनी संविधान शब्दात संविधानाचे बाजूंनी संविधानाचे शब्दात आणि चेतनेत संविधानाचे शब्दात आणि चेतनेत पालन करण्याचे वचन आहे. म्हणजे हे सगळं ते जे जॉर्ज ग्रेट आहे त्यांचं म्हणणं आहे. मी व्यवस्थित परत एकदा वाचते. जॉर्ज ग्रेट यांच्याच शब्दात संविधानिक नैतिकतेद्वारे आपला अर्थ आहे की संविधानाच्या निर्मितीप्रती सर्वोच्च श्रद्धा. म्हणजे संविधानिक नैतिकता ही संविधानात उल्लेखित स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर धर्मनिरपेक्षता यांसारखे भरीव मूल्ये समजण्याची गल्लत करू नये. ही लोकांच्या आणि उच्चपदस्थांच्या बाजूंनी संविधानाचे शब्दात आणि चेतनेत पालन करण्याचे वचन आहे. म्हणजे थोडक्यात जॉर्ज ग्रेट यांना म्हणायचं आहे की संविधानाबद्दल नैतिकता बाळगणं, संविधानाबद्दल श्रद्धा बाळगणं याचा अर्थ संविधानामध्ये जे मूल्य आहेत त्या मूल्यां ते मूल्य म्हणजे संविधानिक नैतिकता नाहीये, तर ते मूल्य पाळण्याबद्दल जी आपली कटिबद्धता आहे, आपल्या चेतनेत आपल्या आपल्याला मनापासून जेव्हा ते मूल्यचं पालन करावंसं वाटतं ती खरी संविधानिक नैतिकता आहे. दोन्ही बाजूंनी, म्हणजे सामान्य लोक सुद्धा संविधानिक सगळे नियम नियम वगैरे पाळतील आणि उच्च पदस्थ किंवा अधिकारी म्हणजे जे संविधानाची निर्मिती करतात किंवा ते संविधानिक जे संविधानाची संविधानाच्या आधारे ज्या कायद्यांची निर्मिती करतात त्यांनी सुद्धा या संविधानाप्रती श्रद्धा बाळगली पाहिजे, त्यांनी सुद्धा असेच कायदे निर्माण केले पाहिजे जे लोकांच्या भल्याचे असतील. म्हणजे ही कमिटमेंट दोन्ही बाजूंनी आहे, ज्यांच्यासाठी जे कायदे निर्माण करतात त्यांच्यासाठी पण आणि ज्यांच्यासाठी कायदे निर्माण केले जातात त्यांच्याद्वारे पण, या दोघांनीही आपल्या आपल्या चेतनेमध्ये आपल्या आपल्या मनापासून या संविधानिक श्रद्धेचं म्हणजेच त्याचं पालन करण्याचं पालन करणं म्हणजे संविधानिक नैतिकता आहे असं त्यांना म्हणायचं आहे. पुढे लिहा. आता पुढे हे नवीन वाक्य म्हणजे नवीन हे आहे असं आपण लिहून घेतोय खाली फक्त. संविधानिक नैतिकतेचे पालन करणे हे संविधानिक नैतिकतेचे पालन करणे हे मुक्त आणि शांततापूर्ण मुक्त आणि शांततापूर्णपणे जगण्यासाठीची जगण्यासाठीची अपरिहार्य अट आहे. अपरिहार्य अट आहे. अन्यथा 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 कोणतीही शक्तिशाली आणि दुराग्रही अन्यथा कोणतीही शक्तिशाली आणि दुराग्रही शक्ती अल्पसंख्याक अल्पसंख्याक संविधानाच्या कार्यास, हे पूर्ण वाक्य, हे नीट वाक्य असं आहे, अन्यथा कोणतीही शक्तिशाली कॉमा देऊन दुराग्रही अल्पसंख्याक शक्ती, अल्पसंख्याक शक्ती, शक्ती म्हणजे सत्ता, म्हणजे कुठलीही सत्ता काय करेल त्या संविधानाची मोडतोड करून टाकेल असं त्यांना म्हणायचं आहे. अल्पसंख्याक शक्ती संविधानाच्या कार्यास संविधानाच्या कार्यास अव्यवहारिकतेच्या अव्यवहारिकतेच्या स्थितीत टाकेल, अव्यवहारिकतेच्या स्थितीत टाकेल. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की सगळ्यांना शांततेने जर जगायचं असेल तर सगळ्यांनी संविधानाचं पालन करणं ही त्याच्यासाठीची मूलभूत अट आहे. नाहीतर काय होईल, कोणीतरी उठेल, कोणीतरी मूळभूत लोक लोक येतील, ते आपल्यावर सत्ता गाजवतील आणि ते काय म्हणतील, हे संविधानिक वगैरे सगळं अव्यवहारिक आहे, आम्हाला ह्याचं पालन नाही करायचं, आम्ही जे म्हणू ते शासन, आम्ही जे करू ते कायदे, आणि आता आमच्यानुसार हा देश चालेल. तर असं होऊ नये म्हणून सगळ्यांनाच या संविधानिक नैतिकतेचं पालन करणं गरजेचं आहे. पुढे डॉक्टर आंबेडकरांनुसार डॉक्टर आंबेडकरांनुसार लोकशाही ही फक्त लोकशाही ही फक्त वरची माती आहे, वरची माती आहे. भारतीय समाज हा प्रामुख्याने भारतीय समाज हा प्रामुख्याने अलोकशाहीवादी आहे. भारतीय समाज हा प्रामुख्याने अलोकशाहीवादी आहे. संविधानिक नैतिकतेचे पालन करणे ही संविधानिक नैतिकतेचे पालन करणे ही नैसर्गिक भावना नसली तरी संविधानिक नैतिकतेचे पालन करणे ही नैसर्गिक भावना नसली तरी लोकांना लोकांना संविधानिक नैतिकता शिकवावी लागेल. लोकांना संविधानिक नैतिकता शिकवावी लागेल. मागच्या पण लेक्चरमध्ये मी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की त्या संविधानाला आपल्याला त्याची बांधणी केली पाहिजे. आपल्या लोकांना ते लोकशाहीवादी, आपली संस्कृती म्हणजे भारतीय लोकांच्या मेंटॅलिटीमध्ये कुठेतरी लोकशाहीवादीपणा नाहीच आहे की दुसऱ्यांचेही हक्क आहे, त्यांनाही आपल्यासारखा समान दर्जा मिळाला पाहिजे असं नाही. भारतीय लोक लोक खूप अलोकशाहीवादी, म्हणजे त्यावेळी तर व्यवस्था अशी होती की खूप भेदाभेद होते, जाती, वर्ण, लिंग खूप आधारे लोकांमध्ये भेदभाव केला जात होता. ठीक आहे, आपण ह्याचं पुढच्या लेक्चरमध्ये बाकीचं बघू.